तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील ग्रामपंचायत भंडारज बुद्रुक येथे दलित वस्ती भागात विद्युतदाबाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून भेडसावीत होता. त्याला लो प्रॉब्लेम सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर केवळ दोन पंचवीस ट्रान्सफॉर्मर असल्याने लोकांना मोठ्या प्रमाणात अडचणी सहन कराव्या लागत होत्या. सदर भाग पूर्ण दलित वस्ती असून या भागात सिंगल फेज आणि लो व्होल्टेजमुळे स्थानिक नागरिकांच्या घरातील कूलर, पंखे देखील चालत नव्हते. ह्याबाबत देखील अनेकदा तक्रारी दाखल करण्यात आल्या. मात्र अनेक वर्ष सुरू असलेला त्रास वंचित बहुजन युवा आघाडी प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांनी तालुका युवा अध्यक्ष सम्राट तायडे यांनी पुढाकार घेऊन सोडवली. उपविभागीय अभियंता ग्रामीण विभाग पातूर यांच्या निदर्शनास ही समस्या आणून देत एक पंचवीसचा कट आउट बॉक्स आणि अर्थिंग व्यवस्था करून घेतल्याने स्थानिक ग्रामस्थांची ही समस्या कायमस्वरूपी निकाली लागली आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी वंचित बहुजन आघाडीच्या या कार्याचा गौरव करून आनंद व्यक्त केला आहे. M C N news मराठीकरिता जयवंत पुरुषोत्तम, पातूर.
भंडारज बुद्रुक येथे गेली अनेक वर्ष लो व्होल्टेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे दलित वस्तीच्या भागात अ, कमी दाबाने पुरवठा होत होता. त्यामुळे पंखे, कूलर किंवा पाण्याची मोटर ही चालवण्यास अडचणी येत होत्या. याबाबत वंचित बहुजन युवा आघाडीकडे जेव्हा ही तक्रार आली तेव्हा अ, अधीक्षक अभियंता जे आहेत अ, प्रतीक्षा शंभरकर मॅडम तसेच रंगारी साहेब यांना वंचित बहुजन युवा आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं. त्यांना इथल्या परिस्थितीची जाणीव करून दिली. गेली अनेक वर्ष दलित वस्तीत कमी दाबाने पुरवठा होत असल्यामुळे ती समस्या निकाली काढण्यासाठी पंचवीसचा एक कटआउट, अर्थिंगचं काम आणि इतर समस्या ज्या होत्या त्या संदर्भात त्यांना सांगितलं. तातडीने आज या ठिकाणी ही गेल्या अनेक वर्षाची समस्या जी आहे ती वंचित बहुजन युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष, इथले जिल्ह्याचे पदाधिकारी, अ, त्या गावचे माजी सरपंच यांनी पुढाकार घेतल्यामुळे ही समस्या आज निकाली निघालेली आहे. गा ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. गेली अनेक वर्ष जे अडचण त्यांना होत होती ती आता दूर झाली.